नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, लाडकी बहीण योजनेबद्दल आणखी एक खुशखबर आली आहे. तर ती कोणती? तर बघा, लाडकी बहीण योजनेत ठीक आहे, तुम्हाला आता साडेचार हजार रुपये मिळाले, कोणाला तीन हजार मिळाले आहेत, तर कोणाला पूर्ण पैसे मिळालेले आहेत. आता आणखी तीन हजार रुपये येणे चालू झाले आहे कालपासून. तर मंडळी, हेच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जी बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. चला मंडळी, व्हिडिओ न लांबवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मंडळी, सर्वात आधी आता भाऊबीजेचे आहे तीन हजार रुपये येणे चालू झाले आहेत. ठीक आहे, तीन हजार रुपये काही महिलांना मिळाले आहेत, तुम्हाला आता मिळायचे आहेत. टेन्शन घेऊ नका, मिळतील. दहा तारखेपर्यंत हे जे पैसे वाटप आहे ते चालू राहणार आहेत. ठीक आहे, तर मंडळी बघा, आपल्या चॅनलवरती लाडकी बहीण योजनेबद्दल कधी आजपर्यंत कधी खोटी माहिती मी दिलेली नाही. ठीक आहे, तर बघा तुम्ही साईडला बघू शकता, ही जे इमेज आहे माझ्या एका सबस्क्रायबरनी मला पाठवली आहे. त्या महिलेला तीन हजार रुपये कालच आले आहेत. काल जे हिला पैसे आले आहेत ते मेसेज आला आहे, त्याच्या मेसेजचा स्क्रीनशॉट मला पाठवला आहे, तर तुम्हाला मी हे दाखवत आहे. तर बघू शकता तुम्ही, ही जे इमेज आहे तर तिला तीन हजार रुपये आलेले आहेत. सर्वात पहिले साडेचार हजार रुपये मिळाले, आता तीन हजार रुपये मिळालेले आहेत. ठीक आहे, तर तुम्हाला नाही मिळाले तर घाबरून जाऊ नका. ज्या महिलांना अजूनपर्यंत एकही रुपया मिळालेला नाही, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, ठीक आहे, कारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार रुपये आता टाकणे चालू झाले आहेत. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हे भाऊबीजेचे हे गिफ्ट आहे, दिवाळीबद्दल हे गिफ्ट आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हे तीन हजार रुपये आता सरकार महिलांच्या खात्यावरती टाकणं चालू केले आहे. ठीक आहे, कशाचे होत हे? ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यातले होत, कारण पुढच्या महिन्यात तुम्हाला पैसे मिळणार नाही. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हे तीन हजार रुपये आता टाकणे चालू झाले. ठीक आहे, ज्या महिलांना एकही रुपया मिळालेला नाही, साडेचार हजार रुपये किंवा पंधराशे काहीच मिळालेलं नाही, त्यांनी घाबरून जायचं पण काम नाही. आता हे जे पैसे टाकणे चालू झाले आहेत, तर आता तुम्हाला याच्या तुम्हाला ज्याला एकही रुपया मिळालेला नाही त्यांना साडेसात हजार रुपये आता या दहा तारखेपर्यंत तुम्हाला मिळून जातील. ज्यांना तीन हजार मिळाले आहेत आणि आता पंधराशे मिळायचे आहेत तर त्यांना दहा तारखेपर्यंत साडेचार हजार रुपये मिळून जातील. ठीक आहे, समजलं का मंडळी? ज्यांना एकही रुपया मिळालेला नाही, जुलै महिन्यापासून एकही रुपया मिळालेला नाही, त्यांना साडेसात हजार रुपये आता या दहा तारखेपर्यंत मिळून जातील, कारण दहा तारखेपर्यंत पैसे जो वाटप आहे तो चालू आहे.
ठीक आहे. आणि ज्यांना तीन हजार मिळाले आणि पंधराशे रुपये या तिसऱ्या हप्त्याचे मिळाले नाही तर तो तिसरा हप्ता आणि हे तीन हजार, ठीक आहे, म्हणजे असे साडेचार हजार रुपये म्हणजे चार हजार पाचशे रुपये दहा तारखेपर्यंत तुम्हाला मिळून जातील. आणि ज्यांना साडेचार हजार रुपये आले त्यांना आता तीन हजार रुपये मिळणे चालू झाले आहे. तर ते केव्हापर्यंत मिळेल? दहा तारखेपर्यंत. कारण उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी घोषणा केली आहे की दहा तारखेच्या आत म्हणजे दहा तारखेपर्यंत भाऊबीजे लाडकी बहीण योजनेचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह आहेत त्यांना तीन हजार रुपये ला भाऊबीजेचे दिवाळीचं गिफ्ट म्हणून हे तुम्हाला दोन महिन्याचे पैसे तीन हजार रुपये दहा तारखेपर्यंत तुम्हाला मिळून जातील, म्हणजे दहा ऑक्टोबरपर्यंत. ठीक आहे, समजली का मंडळी माहिती? तर मंडळी ही होती लाडकी बहीण योजनेबद्दल खुशखबर. तर मंडळी जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, व्हिडिओ आपण उद्याला.